नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम laxmichya paulanni या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जो काही वेंडर पकडलेला आहे त्याबद्दल सर्व काही आता सगळेजण एकत्र जेवायला बसल्यानंतर कला आणि अद्वैत सांगत असतात. तेव्हा आता कला म्हणत असते की जर त्या वे वेंडरने आपलं तोंड नाही उघडलं तर मात्र अवघड होईल. त्यानंतर मात्र आता सरोज विचारते की परंतु हा वेंडर पकडला गेलाच कसा? तर लगेच आता अद्वैत सांगतो की आई, हे सगळं काही त्या कलामुळे झालं, कारण कलाने रात्रंदिवस आता अगदी मेहनत लावून प्रचंड मेहनत घेतली म्हणून हे सर्व शक्य झाले. कलाने यासाठी प्रचंड मेहनत घेतली होती आणि त्यांच्याच कंपनीतील एका माणसाने मागच्या वेळी साक्ष दिली होती म्हणून मला बेल मिळाली होती आणि हे सगळं काही खरेमुळे शक्य झाले होते. आता कलाचं सगळ्यांना कौतुक वाटतं, परंतु रोहिणी आणि राहुल यांचे चेहरे मात्र अगदी असे लाल होतात घाबरल्यासारखे. तेव्हा आता अद्वैत सांगत असतो की ज्यावेळेस मात्र मला त्या माणसाने माझ्या बाजूने साक्ष दिली होती त्यावेळेस मात्र तो वेंडर तेथून गायब होता. जेव्हा आज आम्ही मार्केटमध्ये होतो तर तेव्हा अचानक तो वेंडर आहे तर तो माझ्या समोर आला आणि जेव्हा तो आम्हाला बघून अगदी धावतच सुटला आणि त्यामुळे आमच्या समोर हे शक्य झाले की ओळखायला की तो एक गुन्हेगार आहे म्हणून म्हणूनच तो आमच्यापासून पळ काढतोय. त्यावर आता आबा म्हणतात की हो, गुन्हेगाराच्या मनामध्ये जर काळं असेल तर लगेच तो तेथून पळ काढत असतो. त्यावर आता कला म्हणते की हो, पोलिसांनी जर आपला इंगा दाखवला तर बरोबर सगळं काही तो कबूल करेल. तेव्हा आता रोहिणी राहुलवर खूप चिडते. राहुलला अगदी हळूच म्हणते असतं की महामूर्ख, अगदी महामूर्खातला महामूर्ख आहेस तू. आणि हे बघ, ती कला त्याला धावत जाऊन पकडू शकते तर ती कला काही पण करू शकते. आणि हे बघ, जोपर्यंत आता ही कला या केसचा सोक्षमक्ष लागणार नाही तोपर्यंत ती शांत नाही बसणार हे लक्षात घे, त्यामुळे तू सावध राहा. तर राहुल लगेच म्हणतो की हे बघ, डोंट वरी, तू काही काळजी करू नको मम्मा, पुढे काय होतं हे फक्त बघत राहा. त्यावर आता अद्वैत म्हणतो की जर खरे नसती तर आम्ही इथपर्यंत पोहोचूच शकलो नसतो. त्यावर आता कला ही मनात अगदी म्हणत असते की चांदेकरने या सर्वाचं मला क्रेडिट द्यावं किंवा माझं कौतुक करावं ह्या सगळ्यासाठी मी नाही केलेले, परंतु मी त्याच्यासाठी जे काही करते तर त्याची त्याला जाणीव आहे, यातच माझं खूप मोठं आता समाधान आहे. म्हणून कलाचा चेहरा अद्वैतकडे बघून खुलतो. त्यावर आता कला म्हणते की हे बघा आजोबा, अहो अशी माणसं आहे तर ती अशी एकटी काम करत नसतात, त्यांच्यासोबत मात्र दोन तीन जण असतात, म्हणजे एकत्र ते हे काम करत असतात. आणि हे बघा, हा वेंडर आपल्याला गेल्या कित्येक दिवसापासून धोका देतोय, याचाच अर्थ असा होतोय की तो आपल्या विरोधकांना नक्की सामील झालेला असणार आणि तो मात्र विरोधकांचे नाव नाही घेऊ शकणार, नाहीतर तो खरंच कोणताच राहणार नाही. बघा, त्यांना जर बिझनेस करायचा असेल तर त्याला विरोधकांचे नाव सुद्धा नाही सांगता येणार, त्यामुळे आजोबा जर असं झालं तर आपली केस ही आणखीनच अडकून राहील. त्यावर आता आबा म्हणतात की हो, बघूयात की काय होते ते. आता पोलिसांनी ही केस हातामध्ये घेतलेली आहे ना, त्यामुळे ते बघतील की काय आहे ते. आणि चला आता सर्वांनी आपापल्या कामाला लागा, पुढे काय करायचं आहे ते, नाहीतर फक्त आणि फक्त चर्चा होत राहील आणि कोणतंही काम नाही होणार. म्हणून आबा आता सर्वांना जायला सांगतात. तेव्हा आता सर्वांसमोर आबा एकदा अनामिकाला म्हणतात की हे बघ, तू जरा माझ्या रूममध्ये ये, कारण मला तुझ्याशी महत्वाचं काही गोष्टी बोलायच्या आहेत. त्यावर आता लगेच अनामिका म्हणते की हो आबा, मी नक्की येईल. तेव्हा आता रजनी ही अनामिकाला खुणावते आणि आबांच्या रूममध्ये जायला सांगते. तर अनामिका म्हणते की हो हो आलेच मी, असे बोलून आता आबा रूममध्ये गेलेले असतात आणि त्यांच्या पाठीमागे अनामिका सुद्धा येते. तर लगेच आता आबा विचारतात की सोहम कुठे, तो तर तुला सांगून गेला असेल. तेव्हा आता अनामिकाला तर आयती संधी मिळते. ती मनात म्हणते की हो अय्या, आयती संधी आपल्याला मिळाली आणि ही हातात आलेली संधी मात्र मी अशी सहजासहजी नाही सोडू शकत. तेव्हा आता अनामिका मुद्दाम खोटं बोलते आणि आता सोहमच्या विरुद्ध तिचे आणखीन आता आबांचे कान भरायचे असतात. ती लगेच आता आबांना खोटं सांगते. आबांना म्हणते की नाही आबा, सोहम कुठे गेला खरंच मला काही माहिती नाही आणि तो कुठे मला सांगून जात असतो. त्यावर आता आबा म्हणतात की हे बघ, मी तुला कशासाठी येथे बोलावलं आणि नात्यातील जो संवाद आहे एकमेकांशी बोलायचा संवाद मात्र तुम्ही अजूनपर्यंत थांबू नका. आणि हे बघ, समजा त्याने तुला एखादी गोष्ट नाही सांगितली तर तू स्वतःहून त्याला हे सर्व विचारू शकते. त्यावर आता अनामिका म्हणते की आबा अहो तुम्हीच खरं मला समजावून घेण्याचा प्रयत्न करतात हे बघून खरंच खूप बरं वाटलं, पण अहो परंतु आबा मात्र लगेच आपला हात वर करून तिला अगदी शांत राहण्याचा इशारा करतात आणि म्हणतात की हे बघ, आत्ता मात्र मी तुझ्याशी इथे काहीही बोलणार नाही म्हणून, जेव्हा तुम्ही दोघं एकत्र असताल ना तेव्हा आपण बोलूयात. आता अनामिकाला एकटीला ते काही बोलून देत नाही आणि आता अनामिका तर याची संधी शोधून असते. अनामिकाचा आबा बरोबर आता अगदी समाचार घेतात. अनामिकाला रागच येतो, ती शांत होऊन आता आबांना म्हणते की हो आबा येते मी आणि सोहमची एकही चूक सांगण्याची संधी हे लोक मला देतच नाही असे बोलून आता ती अगदी तेथून निघून जाते. तेव्हा मात्र आता ती निलेशला लगेच आता मेसेज करते की आज किती काही झाले तरी त्या सोहमने मात्र घरी दारू पिऊन यायलाच पाहिजे. आता इकडे अद्वैत हा अगदी फोनवर बोलतच येत असतो आणि तो बाहेर येतो. आबा आता त्याचं फोनवरचं बोलणं ऐकत असतात. अर्जुन येणार नसून आता त्या केससाठी दुसरा कोणीतरी वकील येत आहे. तेव्हा आता बोलून झाल्यानंतर जेव्हा तो फोन ठेवतो तर आबा म्हणतात की अरे अर्जुनने सुचवलं म्हणजे ते काही बेस्ट होणार आहे, त्यामुळे हे बघ तू मात्र निवांत राहा आणि हे बघ सावध तर मात्र असायला हवं, कारण चहू बाजूने मात्र आपण सावध असलो तर जे काही आहे ते सर्व काही आता अगदी होत नाही. तेव्हा आबा म्हणतात की चल आता उद्या कोर्टाची तारीख आहे. तर आता अद्वैत म्हणतो की हे बघ आबा, आता इथे नकोय, आपण रूममध्ये जाऊन बोलूयात. आबा विचारत असतात की अरे उद्या तारीख आहे, मग त्याचे पेपर्स वगैरे सगळं काही तू बघून ठेवलेले आहे की नाही. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की पेपर्स, आणि ते दोघे आता बोलत बोलत आत जातात. तेवढ्यात कलाही समोर डायनिंग टेबलवर जे काही काम आहे ते सर्व काही आठवून घेत असते आणि तिच्या मागे आता अनामिका असते. अनामिकाच्या मोबाईलवर आता एक मेसेज वाचतो. तेव्हा मात्र आता निलेशने तो मेसेज केलेला असतो की मी सोहमला दारू तर पाजली, परंतु बाकी पुढचं काय आहे ते तू बघ. आणि आता मात्र कला ही समोर तिला दिसते आणि कलावहिनी अजूनपर्यंत जर खाली आहे जर तिच्यासमोर आता हा सगळं काही प्रकार घडला झाला तर मात्र ह्या विषयाला वेगळं असं वळण लागेल, त्यामुळे काहीतरी असं करायला हवं याचा आता अनामिका विचार करते. आणि तेवढ्यात आता रजनी ही आता कला समोर येते आणि कलाला म्हणते की हे बघ, आता मी सगळं काही इथलं जे काही आहे एका भांड्यात काढून घेते आणि हे सर्व भांडे आहे तर ते फक्त तू फ्रीजमध्ये ठेव सगळं. त्यावर आता कला म्हणते की हो बरं ठीक आहे. त्यावर लगेच अनामिका पुढे येते आणि रजनीला म्हणते की आई अहो कला वहिनीला जरा आराम करून द्या, मी आहे ना, मी तुमची हेल्प करते. आता कला आणि रजनीला तर हसू येते आणि अनामिकेचं कौतुक वाटतं, परंतु अनामिकाच्या मना-, मनात आता वेगळंच काहीतरी अगदी, अ, हे काळबेरं असतं. तेव्हा आता रजनी सुद्धा कलाला म्हणते की हो ना, अनामिका एकदम बरोबर बोलते, कला अगं तू दमली असेल, जा बरं तू आराम कर. त्यावर आता कला विचारते की नक्की का, तर अनामिका म्हणते की हो हो वहिनी जा बरं तुम्ही आराम करा, तुम्हाला तर कोर्टामध्ये सुद्धा जायचं आहे. तर रजनी म्हणते की हो. आणि कला ही त्या दोघींना सुद्धा अगदी प्रेमाने हसून गुड नाईट करून आत जाते. तेव्हा आता रजनीला सारखी सोमची काळजी लागलेली असते. खूप उशीर झाला तरी सुद्धा अजून सोम काही आलेला नाही. तिचे सारखे डोळे आता दरवाजाकडे सोम आला की नाही हे शोधत असतात. आणि तेवढ्यात ती विचारते की सोम अजून का आला नसेल, तर अनामिका आता मागून तर हसते आणि परत अगदी प्रेमाने आता रजनीचा हात धरते आणि म्हणते की आई अहो येईल तो, तुम्ही नका इतकी काळजी करू. तेव्हा आता रजनीला अनामिकेचं हे जे काही आहे ते बघून खरंच खूप कौतुक वाटतं, परंतु अनामिकेच्या मनात काही वेगळंच असते. रजनी म्हणते की अगं अनामिका तसं नाही, तो माझा मुलगा आहे ना म्हणून त्याची खरंच खूप काळजी वाटते आणि हल्ली मात्र मला खरंच काही कळत नाही, कारण तो सतत काही ना काही विचारत असतो, एकटा एकटा असतो, फार काही तो बोलत सुद्धा नाही. त्यावर आता अनामिका म्हणते की आई खरं सांगायचं तर मला सुद्धा खरंच खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि याची मला भीती वाटते की जर असंच चालत राहिलं तर आमच्यातील संवाद मात्र खरंच संपतील म्हणून. तेवढ्यात आता सोम आलेला असतो. सोम मात्र इतका दारू पेलेला आहे हे बघून आता अनामिकाला तर अगदी हसू येते, खुश होते ती, परंतु रजनी बिचारीला आपल्या ह्या मुलाची अवस्था बघून धक्का बसतो. धावतच ती आता दरवाजात जाते. सोम अगदी आता अगदी, अ, डुलक्या घेत असतो, कारण त्याला अगदी दारू चढलेली असते. नशेमध्ये तो आता अगदी इकडे तिकडे पडत येत असतो. रजनी धावतच आता सोहमजवळ जाते आणि म्हणते की सोहम. तेव्हा आता अनामिका सुद्धा नाटक करत आता सोहम सोहम करत येते. तर रजनी आता विचारते की काय सोहम, तू दारू पिऊन आलास? तेव्हा आता अनामिका धावतच येते आणि मुद्दाम आता सोहमला म्हणते की अरे सोहम काय चालवलंस, घरामध्ये आरडा ओरड काय करतोस, अरे दारू पिऊन काय येतोस, आता सगळी काही आता सोहमची चूक आहे असे मात्र आता अनामिका ही सगळ्यांच्या समोर म्हणजे रजनीच्या समोर सुद्धा आज दाखवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता मुद्दा म्हणते की अरे जरा भान ठेव, आई आहे तुझ्या समोर. आणि आता रजनीला म्हणते की आई आम्ही जातो आमच्या रूममध्ये, तुम्ही काही काळजी करू नका, आलोच मी असे बोलून अनामिका त्याच्या हाताला धरते आणि त्याला रूममध्ये घेऊन जाते. रजनी बिचारीला आता खूप वाईट वाटते, तिला टेन्शन येते की काहीही सोहमने अवस्था करून ठेवली. तेव्हा आता रजनीला डोळ्यात पाणी आलेले असते की सोहम असं का वागत असेल. त्यानंतर आता इकडे कलाला सुद्धा बिचारीला सोहमची काळजी वाटते. ती आता रूममध्ये येते आणि टेन्शनमध्ये आता एकटी विचार करत बसलेली असते. आता अद्वैत तिला विचारतो की काय झाले, अगं आता कसला विचार करते, सर्व काही आता ठीक झालेले आहे ना? तेव्हा आता कला म्हणते की अरे मला सोहमची काळजी वाटते, सोहम सकाळी कसा वागला हे तू बघितलंस ना? तेव्हा आता सोहम जे काही वागलेलं आहे तो क्षण आता त्यांच्या डोळ्यासमोर येतो. हे बघ अरे सोहमला आपण अशा अवस्थेत नाही बघू शकत आणि मला काय वाटतं चांदेकर, हे बघ तू त्याचा मोठा भाऊ आहेस, तो खरंच तुझ्याकडे खूप असं रिस्पेक्टने बघतो. मला असं वाटतं की एकदा तू त्याच्याशी जबाबदारीने बोलशील का, असं आता कला त्याला विचारते. त्यावर आता कलाचं हे बोलणं ऐकून अद्वैत म्हणतो की हो ठीक आहे, एकदा की हे प्रकरण अगदी सुरळीत झाले तर मी नक्की त्याच्याशी बोलतो. तर कला आता खुश होते. कला म्हणते की हो चालेल. त्यावर आता कला ही शांत होते. तर लगेच अद्वैत खूप ओरडतो. अद्वैत म्हणतो की हे काय तू बोलतेस आणि चल लगेच चालेल, फुल स्टॉप, म्हणजे तू आता भांडणार नाहीस का माझ्याबरोबर? तेव्हा आता कला विचारते की काय रे चांदेकर, अरे तुला मला भांडकुदळ म्हणायचं आहे का? तेव्हा आता अद्वैत हसतो. अद्वैत म्हणतो की तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे बरं का, आणि हे बघ स्वतःला ओळखणारी माणसं आहे ना ती आजकाल फार कमी भेटतात. तेव्हा आता कला म्हणते की हो हो तेच ते, कारण दुसऱ्याला सुद्धा टोमणे मारणारी माणसं सुद्धा अगदी कमी भेटतात. तेव्हा आता क- अद्वैत हा हसून म्हणतो की अगं तुझं जे काही नाव आहे आडनाव तर ते खरेच्या ऐवजी मात्र टोमणे असायला हवं होतं आणि ते नाव तुला सूट झालं असतं. तेव्हा आता लगेच कला म्हणते की अरे तसं नसतं, हे बघ आपण जसे असतो तसंच आडनाव देव आपल्याला देत असतो आणि हे बघ तुम्ही कायम सोने चांद्याची व्यापारी, त्यामुळे तुम्ही चांदेकर आणि आम्ही कायम खऱ्याची बाजू घेणारो खरे. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे बघ उगाच मात्र तू भांडण करू नकोस, झोप आता. तेव्हा कला म्हणते की अरे सुरुवात कुणी केली, मी मी केली की तू केली, आणि हे बघ माझ्याकडून मात्र भांडण किंवा भांडण हे जे काही आहे तर ते ऐकल्याशिवाय तुला काही झोप मात्र येत नाही. त्यावर आता अद्वैत म्हणतो की असे काही नाही, मला सवय झालेली आहे. तर कला म्हणते की माझी. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की भांडणाची, आणि काय ग तू किती कठीण आहे. तेव्हा लगेच आता कला म्हणते अरे कठीणातील कठीण तुझं आहे. तर अद्वैत म्हणतो की नाही तुझं आहे, आणि हे बघ माझं जरी कठीण असेल ना तर ते सगळं काही तुझ्यामुळे. कला म्हणते की अरे कसला तू पकाऊ आहे. तर अद्वैत म्हणतो की नाही मी नाही, तूच पकाऊ आहे. तर कला म्हणते की हो हो झोप आता. तेव्हा कला ही मस्त बेडवर झोपणे झोपते आणि अद्वैत लॅपटॉपमध्ये खाली तिच्या गादीवर बसून ते काम करत असतो. त्यानंतर आता सकाळ होते आणि सकाळ झाल्यानंतर मात्र आता कला आणि अद्वैत बाकी सर्वजण कोर्टात आलेले असतात, कारण कोर्टामध्ये आज केस असते. त्या अगोदर आता आबा देवी अंबाबाईला हात जोडतात आणि म्हणतात की आई अंबाबाई, अगं तू खरंच तू असताना तुझ्या लेकरांच्या आयुष्यामध्ये कधीही असं चुकीचं नाही ठरून देऊ शकत. तू असताना मात्र काही असं वाईट नाही घडू शकत, कारण हे बघ तुला तर माहितीच आहे की माझा अद्वैत मात्र या सगळ्यामध्ये निर्दोष आहे, त्यामुळे तूच आता या संकटातून त्याला वाचू शकते. त्यानंतर आता इकडे जज साहेब आलेले असतात. जज साहेब आता केसला सुरुवात करायची सांगतात. तेव्हा मात्र वकील आता हे जे काही माळवीकर आहे तर त्यांना प्रश्न विचारतात, म्हणजे त्या वेंडरला तुम्ही बरेच दिवस झाले की हिऱ्यांचा सप्लाय करतात. त्यावर आता तो वेंडर सांगतो की हो, बरेच दिवस झाले तेव्हापासून मी हा व्यवसाय स केलेला आहे, करतोय. तेव्हा आता वकील साहेब विचारतात की चांदेकर इतके मोठे ज्वेलर्स आहे आणि जो काही हिऱ्यांचा व्यापार आहे तो तुमच्याशीच करतात ना? तेव्हा आता माळवीकर म्हणतो की हो, ते आमच्याशीच हा व्यापार करतात, आमच्याकडूनच ते हिरे विकत घेतात. तेव्हा आता हा वेंडर म्हणतो की चांदेकरांचा आमच्या गावावर आणि आमच्या कंपनीवर विश्वास आहे म्हणून ते आता आमच्याकडे बरोबर हा व्यापार करतात, जे काही सर्व कॉन्ट्रॅक्ट आहे ते सर्व आम्हाला देतात. त्यावर आता वकील साहेब अगदी विचारतात की हे बघा, इतक्या वर्षातून त्यांच्याकडून काहीतरी चूक, काही गैरव्यवहार असं काही घडलं का? तर आता हा वेंडर सांगत असतो की नाही, आतापर्यंत काही असे घडले नाही. आणि हे बघा जज साहेब, चांदेकरांचे गेले कित्येक दिवसापासून, अगदी अनेक वर्षापासून लाखो आणि करोडांचे जे काही व्यवहार यांचे झालेले आहेत आणि हे बघा हिरे हे एकदा तपासून घेतले जातात आणि त्यानंतर पद्धतशीर अशी रिसीट घेतली जाते. तर वेंडर म्हणतो की हो, अगदी बरोबर. तेव्हा जे काही रिसीट आहे तर ते रिसीटची फाईल सुद्धा आता जज साहेबांसमोर दिली जाते. जज साहेब आता रिसीटची सर्व फाईल चेक करतात आणि आजपर्यंत चांदेकरांकडून कोणतीही चूक झालेली नाही. प्रत्येक काम ग्राहकांचं वेळेवर पूर्ण करून अगदी व्यवस्थित दिले जाते. पण आज यावेळेस अशी चूक का झाली असेल, का असं घडलं असेल यावेळेस, असा प्रश्न सगळ्यांना तर पडलेला आहे. आणि चांदेकरांबरोबर डील केलेलं जे काही प्रत्येक ग्राहक आहे तर ते हे जे गिराईक आहे तर ते सर्व काही अगदी व्यवस्थित ग्राही धरलं जातं आणि ते हिरे आहे तर ते हिरे पुढे सारडापर्यंत पोहोचताना मात्र ही गफलत झाली असावी आणि ते हिरे सारडापर्यंत जाणार हे तुम्हाला माहिती होतं आणि ही ऑर्डर सुद्धा खूप मोठी होती. यावेळेस मात्र तुम्ही विश्वासाचा जो काही गैरफायदा घेतलाच आणि जे काही हे घडले मात्र एक गोष्ट हाताला आलेली आहे. तेव्हा आता वे ऐकून मात्र वेंडरला धक्का बसतो आणि वेंडरच्या बाजूने जे काही वकील आहे तर ते ऑब्जेक्शन म्हणून लगेच उभे राहतात आणि म्हणतात की हे बघा, जे जे काही आशिष वकील मित्र आहे तर ते कुठलाही ठोस असा पुरावा नसताना खूप असे आरोप करत चाललेले आहे. मुळातच आता वेंडरकडून हे हिरे गेलेले आहेत ते पण खोटे हिरे. तेव्हा लगेच आता आता वकील साहेब पुढे म्हणतात की हे बघा, जर यांनी खरे हिरे दिले होते आणि जेव्हा कला मॅडम ह्या पुढे गेल्या होत्या तेव्हा यांच्या कंपनीत गेल्या होत्या तेव्हा मात्र ते तेथून फरार होते. आणि जेव्हा जे काही आता ती बा भाजी मार्केट आहे तर त्या मार्केटमध्ये गेले असताना त्यांना तो वेंडर तिथे दिसला. मग आता अचानक तो वेंडर आता तिथून पळ का काढला असेल कला मॅडमला घाबरून? नक्की हे सर्व आहे म्हणूनच काहीतरी हा घोळ यांनी केलेला आहे अशी मात्र आता मी खात्रीने सांगू शकतो. तिथून त्यांनी का पळ काढला असेल, ते का आता तेथून गायब झाले असेल, याचं जे काही कारण आहे तर ते त्यांनी तेथे सगळ्यांसमोर सांगावे. आणि जे काही त्यांना तेथून पळताना आणि जे काही अगदी तेथून फरार होताना सगळ्यांनी बघितलेले आहे, तर त्याचे साक्षीदार सुद्धा आहे. त्यामुळे जे काही आहे ते सत्य त्यांनी स्वतः तोंडानेच कबूल करावे. जेव्हा कला मॅडमनी यांना बघितलं तेव्हा तो तेथून सुद्धा पळून गेला होता आणि जर तो गुन्हेगार नसेल तर पळण्याचं आणि फरार होण्याचं कारणच काय येत होते. तेव्हा आता वेंडर खाली मान घालतो. तर आता वकील विचारतात की अरे बोल ना, का तू गप्प आहेस आणि का खाली मान घातलीस? पोलिसांनी त्यांना म्हणजे हे बघ, तुला त्यांच्या पद्धतीने सर्व काही विचारण्याचा प्रयत्न केला होता. हा जो गुन्हा केला आहेस ना तू, की तो स्वतः केलास की तुझ्यासोबत आणखीन कोणीतरी आहे, असं आता नम्रपणे वकील साहेब विचारत असतात. तेव्हा आता वेंडर अगदी खाली मान घालून अगदी उभा असतो, तरी सुद्धा तो खाली मान घालून अगदी काही उत्तर देत नसल्यामुळे आता लगेच वकील साहेब म्हणतात की हो, याचा अर्थ असा होतो की हा जो गुन्हा केलेला आहे तर तो केवळ यानेच केलेला आहे, म्हणूनच तो काही उत्तर द्यायला तयार नाही. वेंडरला विचारतात की बोल, खरं काय आहे ते आता सर्वांच्या समोर सांग. तेव्हा आता लगेच जे वेंडरचे वकील आहे तर ते उभे राहतात आणि लगेच म्हणतात की ऑब्जेक्शन मिलॉर्ड साहेब, माझे जे काही अशील आहे तर त्यांच्यावर हे वकील आहे माझे मित्र, तर ते आरोप करतात. तेव्हा लगेच आता हे जे काही अद्वैतचे वकील आहे तर ते म्हणतात की मी जर प्रेशर घालत असेल तर मात्र त्याने सर्व काही पटकन सांगून टाकावे की नक्की खरं काय आहे ते, आणि जर तू खरं सांगितलं तर कदाचित तुझी शिक्षा कमी सुद्धा होऊ शकते आणि जर तू बोलला नाहीस तर तूच गुन्हेगार आहे हे सिद्ध सुद्धा होईल, त्यामुळे बोल आणि जे खरं आहे ते सगळं काही सांगून टाक. तेव्हा मात्र वेंडर अजूनपर्यंत काही बोलायला तयार नसतो. तेव्हा आता वकील म्हणतात की जज साहेब हे बघा, अजून सुद्धा हा बोलायला काहीच तयार नाही म्हणून. तेव्हा मात्र आता वेंडर जो काही आहे तर तो त्याचा गुन्हा कबूल करतो आणि राहुलला अगदी मात्र त्याने वाचवलं आहे की काय असे वाटते, कारण आता वेंडर सर्वांच्या समोर आता कबुली देतो की हे सगळं काही मीच घडून आणलेलं आहे म्हणून या सगळ्यामध्ये माझाच हात आहे. तर आता असं त्याने कबूल केल्यानंतर कला आणि अद्वैत खुश होत एकमेकांकडे बघत असतात. डिलिव्हरी करताना मात्र मी उत्तम हिरे दिले होते म्हणून चांदेकरांकडून हे सर्व पास झाले. एकदा की चांदेकरांकडून अगदी चेकिंग करून हिरा हा अगदी सारडापर्यंत पोहोचला. त्याच दरम्यान जी काही हिऱ्यांची अफरातफर आहे तर ती करून शेवटी हिरे मी बदलले होते. तेव्हा आता एक कला विचार करते की याने स्वतःचा गुन्हा कबूल तर केलेला आहे. तेव्हा लगेच आता जे वकील साहेब आहे आहे तर ते म्हणतात की खरंच यांनी स्वतःचा गुन्हा तर आता कबूल केला, त्यामुळे हे बघा अद्वैत चांदेकर हे जे काही आहे तर ते पूर्णपणे निर्दोष होते आणि त्यांना जे काही मुद्दाम या केसमध्ये अडकवण्यात आलेले आहे. उलट आता ह्या सगळ्यामध्ये चांदेकरांना जो काही झालेला मनस्ताप आणि इतक्या वर्ष त्यांच्या ग्राहकासोबत असलेले जे काही संबंध आहेत अगदी तो विश्वास सुद्धा अगदी भेटीला लागलेला आहे मिलॉर्ड साहेब. तेव्हा मात्र आता लगेच आणि जो काही चांदेकरांना मानसिक त्रास झालेला आहे त्यामुळे गुन्हेगाराला सर्वात जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि अद्वैत चांदेकर यांना या केसमधून निर्दोष म्हणून मुक्त करण्यात यावे अशी विनंती मी कोर्टाला आज करतो. तेव्हा आता वेंडर राहुलकडे बघत असतो आणि राहुल तर खुश होत आता याच्याकडे बघतो. कला आणि अद्वैत सुद्धा आता खुश झालेले असतात. त्यानंतर आता जज साहेब आहे हे सर्वांचं जे काही आहे तर बारीक विचार करून आता ह्या सर्वाचा जो योग्य निर्णय आहे तर तो देतात. म्हणजे आता अर्धे अद्वैत हा निर्दोष आहे हे सगळ्यावरून सिद्ध ते करतात आणि जो काही आरोपी यांनी दिलेला कबुली जबाब आहे तर त्यासाठी मला त्यांना एक परत प्रश्न विचारायचा आहे असे आता ते सगळ्यांच्या समोर म्हणतात. आणि आता वेंडरला ते विचारतात की अशा प्रकारचे जे काही गुन्हे आहेत तर ते एकटे नाही करू शकत, त्यामुळे मला एक गोष्ट सांगा की तुमच्या या सगळ्यामध्ये कोण कोण सामील होते, कोण कोण अजूनही व्यक्ती आहेत जे या सगळ्यामध्ये गुन्हेगार आहेत म्हणून. कला सुद्धा बारीक विचार करते की ह्या सगळ्यामध्ये राहुल तर आता ह्या याच्या सोबत तर नसेल ना. तेव्हा लगेच आता जे काही वेंडर आहे तर ते म्हणतात की साहेब हे बघा या सगळ्यामध्ये, आणि परत म्हणतात की कोणीही नाही. तेव्हा आता राहुलच्या जीवात जीव येतो. राहुल तर अगदी खुश होतोय, माझा कोणीही गुन्हेगार नाही, मी एकटाच आहे असं बोलून आता तो राहुलची आता ह्या सगळ्यातून सुटका करतो, म्हणजे राहुलला वाचवतो आणि सर्व काही गुन्हा स्वतःवर घेतो. त्या सर्व प्लॅनिंग मध्ये मी शेवटी एकटाच होतो असं मात्र तो सर्वांसमोर सांगतो. तेव्हा आता जज साहेब आहे तर ते सगळं काही त्यांचा योग्य निर्णय घेतात आणि म्हणतात की हे बघा जे काही पुरावे माझ्यासमोर आलेत आणि जे काही आता हे कबुली नामे आहे तर ते सर्वांवरून मी शेवटी एका निर्णयापर्यंत पोहोचत आहे. अद्वैत चांदेकर यांनी या हिऱ्यांची चोरी केली नसून त्यांना या सगळ्यामध्ये अगदी त्यांना एक चोरीच्या आरोपाखाली अगदी अडकवले गेले आहे आणि सगळे ह्या अगदी ह्या गुन्ह्यातून त्यांना अगदी निर्दोष म्हणजे सुटका त्यांची व्हावी असं मी आता सगळ्यांच्या समोर म्हणजे जाहीर करतो. अद्वैत चांदेकर हे निर्दोष आहे असे जेव्हा जज साहेब सर्वांना सांगतात तेव्हा आता अद्वैतला फारसा आनंद होतो, अद्वैत खुश होतो आणि ह्या सगळ्याचं क्रेडिट आहे तो आता कलाला देणार असतो. त्यावर आता हे सर्व आता जज साहेबांचा निकाल आहे तर तो ऐकून सर्वांना फारसा आनंद होतो. आबांचा चेहरा खुलतो आणि कलाचा तर खूपच जास्त, सरोजला सुद्धा खूप आनंद होतो आणि रोहिणी तर मात्र अगदी बघतच असते, परंतु राहुलला आनंद झालेला असतो कारण या सगळ्यामधून तो आता वाचलेला असतो. तेव्हा आता कला आणि अद्वैत तर इतके खुश असतात आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देतात. तेव्हा लगेच आता लगेच आबा ही वकील साहेबांचे आभार मानतात आणि म्हणतात की वकील साहेब खरंच तुम्ही फार असं खूप मस्त काम केलं, मी खरंच इतकी मोठी कामगिरी केली की खरंच खूप मोठी मदत तुम्ही आम्हाला केलेली आहे, त्यामुळे अद्वैतची निर्दोष सुटका या सगळ्यातून झाली आणि वकील साहेबांना धन्यवाद म्हणून त्यांचे आभार मानतात. अद्वैत आता कलाला धरतो, तिला जवळ घेत म्हणतो की खरे अगं फायनली मी आज सुटलो आणि परत म्हणतो की आपण सुटलो. तर कला म्हणते की अभिनंदन म्हणून दोघे आता एकमेकांशी छान असे गप्पा करत असतात. तर कलाही आता त्याच्याकडे बघत मनात म्हणते की खरंच चांदेकर खरंच किती चा म्हणजे खरा माणूस आहे. त्याच्या डोळ्यामध्ये निखळ असा आनंद आहे. एखादं लहान मूल जसं खुश होऊन गुड न्यूज सांगण्यासाठी येतो तसा आता अद्वैत आहे आणि आता मात्र तो अगदी निरागसपणे मला सर्व सांगायला आला म्हणून कलाला सुद्धा खूप आनंद होतो. तर अद्वैत आता वकील साहेबांचे सुद्धा अगदी आभार मानतो. त्यांना अभिनंदन म्हणून तुमचं किती कौतुक करावं आणि खरंच मनापासून अभिनंदन. मला अगदी शब्द असे सुचत नाही. डोक्यामध्ये जर एका गुंतागुंतीची केस असेल तर किती दमछाक होते हे मी सांगू शकतो. आणि अहो तुम्ही तर केसांचा गुंता सोडवला वकील साहेब, म्हणून आता अद्वैत वकील साहेबांचं खूप असं कौतुक करतो. सगळेजण आज इतके खुश असतात की अद्वैत निर्दोष सुटका झालेली असते. गुंतागुंतीची केस, केसांचा गुंता आणि जोक म्हणून सगळेजण आता खूप हसतात. तर अद्वैत आता thank you so much असं सुद्धा म्हणतो. रोहिणीला मात्र हा आनंद काही देखवत नसतो आणि तो तिला बघवत सुद्धा नाही. तेव्हा आता कला हळूच हसत हसत अद्वैतला म्हणते की अरे व्यवस्थितपणा तर तुझ्या अंगी आलेला आहे, परंतु हे जोक्स आहेत ना ते काही संपत नाही. अद्वैत म्हणतो की अगं माझा जोक आहे तर तो वकील साहेबांना सुद्धा आवडला आणि बघ ना त्यांनी कसं माझं कौतुक केलं. आता कला म्हणते की अरे तो बकवास होता. तर अद्वैत म्हणतो की अगं अद्वैत चांदेकर, विनोद कळायला सुद्धा एक प्रकारचा दर्जा लागतो. तेव्हा आता आबा म्हणतात की वकील साहेब हे बघा, परत आता काही कोर्टाची पायरी चढायला लावू नका, एक काम करा तुम्ही आमच्या घरीच या. तेव्हा आता कलाही आता राहुलकडे इकडे तिकडे बघते, राहुल तिला तेथे दिसत नाही. तेव्हा ती मनात विचार करते की चांदेकर सुटला म्हणून घरातील प्रत्येक व्यक्ती येथे आनंदात आहे, परंतु राहुल मात्र येथे दिसत नाही, तो कुठे आहे? तेव्हा आता कलाला आणखीन त्याला संशय येतो आणि नक्की हा सगळ्या मागे राहुलचा हात असेल हे तिला आणखीही संशयास्पद असतं. तेव्हा ती विचार करते आणि शेवटी हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता कलाही राहुलला शोधत शोधत बाहेर येते. राहुल मात्र वेंडरशी बोलत असतो. तेव्हा कलाही मागे वळून बघते तर आता राहुल तिला दिसतो आणि नक्की तोच वेंडर आहे की राहुल त्याच्याशी आत्ता बोलतोय म्हणून. म्हणजे वेंडर आणि राहुल एकमेकांना ओळखतात तर. आणि कला आता डायरेक्ट मात्र आता वेंडरला तेथे अगदी तोच आहे हे बघायला जाते आणि त्याचा हात धरते. राहुल आता खूप घाबरतो. त्यानंतर आता कला जेव्हा घरी येते तर अद्वैत तिचा हात धरतो आणि हा वेंडर तुझ्या हाताला लागेल असं तुला का वाटतं आणि मनीष मार्केटमध्ये जावं असं तुला का वाटलं, ह्या सगळ्या प्रश्नाचं आता उत्तर काय द्यावं, कारण हे प्रश्न अद्वैतने कलाला विचारलेले असतात. तेव्हा आता कलाने राहुलचे जे काही बोललेले ऐकलेले असते की तो आता वेंडरला भेटायला मनीष मार्केटला भेटायला गेलेला आहे हे तिने जेव्हा ऐकलेले आहे तर मात्र आता कला हे सगळ्याचा विचार करते. आणि आता अद्वैतला कसं सांगायचं म्हणून ती विचारत असते की राहुलचं नाव जर घेतले तर अद्वैत ऐकायला तयार नसतो. तेव्हा मात्र आता अद्वैत पुन्हा म्हणतो की खरे आणि तिचा हात धरतो. तेव्हा आता कला अगदी हे सर्व राहुल याचाच हात आहे हे सर्व करण्यामागे हे अद्वैतला सांगेल का, तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.